लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याशी झी चोवीस तासचे मुख्य संपादक विजय कुवळेकर यांनी संवाद साधला. पंतप्रधान पदाच्या उमेदवारीबाबत गडकरींना काय वाटतं, निवडणुकीत भाजपाला किती जागा मिळतील यासह अनेक प्रश्नांना यावेळी गडकरींनी दिलखुलासपणे उत्तरं दिली.
आता असं म्हटलं जात आहे की या लोकसभा निवडणुकीमध्ये कुणालाच पूर्ण सरकार स्थापन करण्याएवढं बहुमत मिळणार नाही असं म्हटलं जात आहे. साधारणपणे जे अंदाज येत आहेत त्याच्यातून ते म्हटलं जात आहे. तशी वेळ आली तर हे नेते तुमच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला मदत करणार का?
मला वाटतं अशी वेळ येणार नाही. ज्या प्रकारे सध्या परिस्थिती आहे त्या परिस्थितीत मोदीजी प्रधानमंत्री बनतील आणि मागच्या वेळेपेक्षा जास्त जागा मिळतील. आणि राहिला प्रश्न माझा, तुम्हाला विश्वास नाही होणार, मी आजपर्यंत बायोडाटा कोणाला दिला नाही, तिकीट मागायला कोणाकडे गेलो नाही, पद मागायला गेलो नाही. कोणी माझा पोस्टरमध्ये फोटो लावला तर मी म्हटलं त्याला फायदा असेल म्हणून लावला असेल, नाही लावला तर मी म्हटलं नसेल म्हणून नाही लावला. पत्रिकेत नाव टाकलं हा चांगलं, नाही टाकलं काही वाईट नाही. विमानतळावर स्टेशनवर कोणी घ्यायला येत नाही, कोणी सोडायला येत नाही. त्याच्यामुळे मी नेहमी म्हणतो की या सगळ्या याच्यामधून हे जे जर तरचे विषय असतात त्याला राजकारणात काही अर्थ नाही आहे. एकच गोष्ट पक्की आहे की आम्हाला मेजॉरिटी मिळेल आणि मोदीजी प्रधानमंत्री होतील. आणि माझा प्रधानमंत्री होण्याचा, माझ्या प्रयत्नांचा प्रश्न उद्भवत नाही. मी या रेसमध्ये नाही आणि मला अशा कुठल्याही परिस्थितीत काही फायदा वगैरे घेण्याची इच्छा नाही आणि मी स्वप्नही पाहत नाही.